स्तोत्रसंहिता एकोणचाळीस. आयुष्याची क्षणभंगुरता. मुख्य गवई यदूथून ह्याच्यासाठी दाविदाचे स्तोत्र. एक मीटर म्हणालो की, मी आपल्या जिभेने पाप करू नये म्हणून आपल्या चालचलणुकीस जपेन. माझ्यासमोर दुर्जन आहे तोपर्यंत मी आपल्या तोंडाला लगाम घालून ठेवीन. दोन मौन धरून मी गप्प राहिलो, बरेदेखील काही बोललो नाही, तरी माझ्या दु:खाने उचल खाल्ली. तीन माझे हृदय आतल्या आत संतप्त झाले, मला ध्यास लागला असता माझ्यामध्ये अग्नी भडकला, तेव्हा मी आपल्या जिभेने बोललो. चार हे परमेश्वरा, माझा अंतकाळ केव्हा आहे व माझे आयुष्यमान किती आहे हे मला समजू दे, म्हणजे मी किती नश्वर आहे हे मला कळेल. पाच पहा, तू माझे दिवस वीतभर केले आहेत, माझ्या आयुष्याचा काळ तुझ्यापुढे काही नाही. एखादा मनुष्य कितीही खंबीर असला तरी तो श्वासरूपच होय, हे खास. सेला. सहा खरोखर मनुष्य छायेसारखा फिरतो, जिभेने तो उगाच धामधूम करतो, तो धन साठवतो, पण ते कोणाच्या हाती लागेल हे त्याला ठाऊक नाही. सात तर आता हे प्रभू, मी कशाची अपेक्षा करू? माझी आशा तुझ्याच ठाई आहे. आठ माझ्या सर्व अपराधांपासून मला सोडव, मला मूर्खांच्या निंदेस पात्र करू नकोस. नऊ मीटर मौन धरले आहे, आपले तोंड उघडत नाही, कारण हे तूच केले आहेस. दहा तुझा प्रहार माझ्यावरून दूर कर, तुझ्या हाताच्या तडाख्याने माझा क्षय होत आहे. अकरा तू मनुष्याला अनितीबद्दल धमकावून शासन करतोस, तेव्हा तू त्याचे सौंदर्य पतंगाप्रमाणे विल्यास नेतोस. खरोखर सर्व माणसे शाश्वत आहेत. सेला. बारा हे परमेश्वरा, माझी प्रार्थना ऐक, माझ्या धाव्याकडे कान लाव, माझे अश्रू पाहून उगा राहू नकोस, कारण मी आपल्या सर्व पूर्वजांप्रमाणे तुझ्यापुढे परदेशीय व उपरा आहे. तेरा मीटर येथून जाऊन नाहीसा होण्यापूर्वी आनंदित व्हावे म्हणून माझ्यावर असलेली तुझी क्रोधदृष्टी काढ.